भारतीय जनता पक्षाचे नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आठ मे दोन हजार चोवीस रोजी शिरपूर येथे आले असता त्यांच्या ताफ्याला करवंद नाका परिसरात तालुक्यातील आदिवासी कोळी समाजाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये आदिवासी कोळी सम- समाजाच्या प्रलंबित प्रश्न सरकार आल्यावर तात्काळ सोडवू असे आश्वासन दिले होते. मात्र दहा वर्षानंतरही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नसल्याचा निषेधार्थ काळे झेंडे दाखवून शिरपूर तालुक्यातील आदिवासी कोळी समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. देवेंद्र फडणवीस हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारसभेसाठी शिरपूर येथे फार्मसी ग्राउंडवर आयोजित सभा प्रचारसभेला संबोधित करण्यासाठी आले होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यासह देवेंद्र फडणवीस आणि यांचा ताफा प्रचार सभास्थळी रवाना झाला. त्यावेळी नामदार देवेंद्र फडणवीस ताफ्याला कोळी समाजातर्फे दिनेश कोळी, पिंटू कोळी, वावड्या पाटील, वाल्मिक कोळी, भटू कोळी, राजू कोळी, पवन वाकडे, गणेश कोळी, गोपाल कोळी, भूषण कोळी, धाकला कोळी, बबन जव्हेरी आदींनी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला. पोलीस पथकाने लागलीच सर्व संशयितांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहेत. धन्यवाद.